धडा आहे तिसरा. धड्याचे नाव आहे बेटा मी ऐकतो आहे, इयत्ता नववी. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या पॅरेग्राफचे आपले वाचन झाले आहे, स्पष्टीकरण झाले आहे आणि आता आपण स्पष्टीकरण पॅरेग्राफ चौथ्याचे पाहणार आहोत आणि वाचन देखील. तर सुरू करूया. जेव्हा शिरीषने शाळेमध्ये शिकायला येण्यासाठी जी अट लेखकाजवळ ठेवली होती ती अट कोणती होती? हो, माझे वडील देखील माझ्याबरोबर शाळेत येतील आणि माझ्या शेजारी बसतील. तेव्हा लेखकाने लेखकाला देखील शिरीषकडे एक अट ठेवायची होती आणि ती अट कोणती होती? तर तुला दर महिन्याला पन्नास रुपये द्यावे लागतील. तेव्हा शिरीष म्हणतो कबूल. पॅरेग्राफ आता चौथा स्टार्ट होत आहे. कबूल, उद्यापासून मी येतो. शिरीष लेखकाला म्हणतो कबूल आहे मला तुमची अट, जी पन्नास रुपये दर महिना द्यायची आहे ना, ती मला अट मान्य आहे. उद्यापासून मी येतो. माझ्याबरोबर वडील पण येतील बरं का. लेखक शिरीषची जी अट होती ती अट लेखकाला पुन्हा एकदा शिरीषने आठवून दिली की माझ्याबरोबर माझे वडील पण येतील. असं म्हणून माझ्या आश्चर्यचकित चेहऱ्याकडे न बघता शिरीष चटकन निघून गेला. हे सगळं बोलत असताना शिरीषने लेखकाच्या लेखक चेहऱ्याकडे पाहिले नाही, तो तिथून चटकन निघून गेला. दुसऱ्या दिवशी तो अगदी वेळेवर आला देखील. पहा, शिरीष दुसऱ्या दिवशी अगदी वेळेवरती आला. त्याच्याबरोबर एक वयस्कर आणि भारदस्त गृहस्थ आले होते. शिरीषच्या बरोबर एक वयस्कर, जे वयाने खूप जास्त असे होते आणि भारदस्त म्हणजे अंगापिंडाने अगदी व्यवस्थित मजबूत असे गृहस्थ शिरीषबरोबर आले होते. शिरीष म्हणाला, शिरीष काय म्हणाला पाहूया आता आपण. हे माझे वडील नाना. शिरीष म्हणतो की हे माझे वडील आणि ह्यांना आम्ही काय म्हणतो तर नाना. आमचे नमस्कार झाले. लेखकाने शिरीषच्या वडिलांना नमस्कार केला. एक अक्षर न बोलता नाना खुर्चीवर बसले. जेव्हा लेखकाने नानांना नमस्कार घातला तेव्हा नाना एकही अक्षर त्यांना बोलले नाही, जाऊन खुर्चीवर बसले. मी पण न बोलता व्हायोलिन काढले व शिरीषच्या हातात दिले. जेव्हा नाना लेखकाशी काहीही बोलले नाही तेव्हा लेखकही नानांशी काहीही एक शब्दानेही बोलले नाहीत आणि त्यांनी काय केले, व्हायोलिन काढले आणि शिरीषच्या हातात दिले. त्याने बरोबर वही वगैरे आणलेली पाहताच माझा त्याच्याबद्दलचा ग्रह चांगला झाला. पहिल्या दिवशीच पहिल्या दिवशीच शिरीषने काय केले होते? बरोबर वही आणलेली होती. जे काही शिक्षक शिकवतील त्या नोट्स तो त्या वहीत लिहिण्यासाठी त्याने वही आणलेली होती. त्यामुळे लेखकाचा त्याच्याविषयी म्हणजेच कोणाविषयी तर शिरीषविषयी जो ग्रह होता तो चांगला झाला. पहिल्या दिवशी प्राथमिक माहिती व पहिला धडा दिल्यावर मी हातात वायलून घेतले. असं असं होईल, असं असं शिकवलं जाईल, त्याविषयी लेखकाने प्राथमिक माहिती दिली व पहिला धडा दिल्यावर मी हातात वायलिन घेतले. माझ्या विद्यालयात येणाऱ्या विद्यार्थ्यांना पहिल्या दिवशी स्वतःच वाजवून दाखवायचे अशी माझी प्रथा होती. लेखकाकडे लेखकाच्या शाळेत कोणती प्रथा होती? तर पहिल्याच दिवशी कोणताही विद्यार्थी आला की लेखक त्याला स्वतः कसं वाजवायचं याची माहिती, कसं वाजवायचं हे दाखवून देत होते, वाजवून सांगत होते, वाजवून दाखवत होते. त्यामागील हेतू एवढाच की मला त्यांना सुचवायचे असते की नेटाने नीट टेकलात तर इतपत वाजवू शकाल. यामागे देखील एक हेतू होता लेखकाचा आणि तो हेतू काय होता तर लेखकाला सुचवायचे होते की नेटाने नीट टिकलात तर इतपत वाजवू शकाल. म्हणजे लेखक जे वादन वाजवून दाखवत होते, कसे वाजवून दाखवत होते, तिथपर्यंत टिकाल म्हणजे तिथपर्यंत व्यवस्थित शिकाल. त्याचप्रमाणे सुमारे वीस एक मिनिटे मी पिलू रागातली एक गत वाजवून दाखवली. सुमारे वीस एक मिनिटे, पहा लेखकाने सुमारे वीस एक मिनिटे पिल्लू रागातील, पिल्लू त्यांच्या वाजवण्याची जी राग होती ती पिल्लू नावाची राग गत वाजवून एक गत वाजवून लेखकाने दाखवली. जीवाचे कान करून जीवाचे कान करून नाना ऐकत होते. आपण म्हणतो ना जीवाचे रान, तसे इथे लेखकाने काय म्हटले आहे, जीवाचे कान करून नाना ऐकत होते. आपल्याला माहीत आहे की लेखका हे नाना जे गृहस्थ आहे त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांना ऐकायला येत नव्हते. त्यामुळे समोर काय चाललं आहे ते नानांना कळत होतं, पण ऐकायला काही येत नव्हतं. त्यामुळे ऐकू ऐकायचा जो प्रयत्न नानांचा होता तो येथे आपल्याला स्पष्टपणे जाणवतो की जीवाचे कान करून नाना ऐकत होते. व शिरीष माझ्याकडे व नानांकडे आळीपाळीने बघत होता. व शिरीष काय करत होता? लेखक वाजवत होते आणि शिरीष काय करत होता? बघत होता. नानाही ऐकण्यासाठी ते जे काही वाजते ते त्यांना ऐकू तर येत नव्हतं, पण ते पाहत होते. त्यामुळे नानाही अगदी उत्सुकपणे काय वाजवतात ते काय काय असं म्हणून अगदी कानाचे जीवाचे कान करून ऐकत होते. त्यामुळे ले शिरीष कधी लेखकाकडे म्हणजेच गुरुजींकडे पाहत होता तर कधी नानांकडे पाहत होता. व्हायोलिन खाली ठेवले. मी व्हायोलिन खाली ठेवले म्हणजेच कोणी? लेखकाने, गुरुनी, गुरुजींनी व्हायोलिन खाली ठेवले व नानांकडे पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावर तृप्तीचे समाधान स्पष्टपणे दिसत होते. जरी नानांना ऐकू येत नसले तरी देखील त्यांनी समोरची व्यक्ती आहे ती वाजवत आहे याचे समाधान नानांच्या चेहऱ्यावरती अगदी स्पष्टपणे दिसत होते. आपण जाऊया आता, शिरीष म्हणाला. आपण आता जाऊया का नाना, असे शिरीष म्हणाला. कुणाला तर आपल्या वडिलांना. पिता पुत्र उठले. मी आपण होऊन विचारले. पिता पुत्र म्हणजेच मुलगा आणि वडील उठले तेव्हा लेखकानेच स्वतःहून विचारले, काय कसे काय वाटलं एकंदरीत? तेव्हा लेखकाने स्वतःहून विचारलं नानांना की कसं काय, काय वाटलं एकंदरीत? वा, उत्कृष्ट, त्याबद्दल प्रश्नच नाही, शिरीषनेच मध्ये उत्तर दिले. लेखकाला अपेक्षित उत्तर होतं ते नानांकडनं आणि उत्तर मात्र कोणी दिलं? शिरीषने. मला त्याच्या आगाऊ स्वभावाचा राग आला. शिरीष जेव्हा मध्येच बोलला तेव्हा लेखकाला राग आला की नानांनी मला उत्तर द्यायला हवे तर हाच मध्ये बोलतो आहे, म्हणून लेखकाला शिरीषचा राग आला. आपण कुठे असता कामाला? बोचकपणे शिरीषनेच पुन्हा पुन म्हणाला. आपण कुठे असता कामाला असे लेखकाने जेव्हा नानांना विचारलं तेव्हा मध्येच उद्धटपणे, भोचकपणे म्हणजेच काय तर उद्धटपणे शिरीषनेच पुन्हा एकदा उत्तर दिले. मला वाटले की मध्ये मध्ये बोलल्याबद्दल नाना शिरीषला दम भरतील. लेखकाला काय वाटलं की शिरीष मध्ये मध्ये बोलतोय म्हणजे नाना त्याला काय करतील, बोलतील, त्याला दम देतील, पण तसे काही झाले नाही. पण त्या उलट ते कौतुकाच्या नजरेने त्याच्याकडे पाहत होते. या उलट नाना काय करत होते तर शिरीषकडे कौतुकाच्या नजरेने पाहत होते. नियमितपणे रोज पिता पुत्राची जोडी येऊ लागली. रोज नियमित, एकही दिवस खाडा नाही. रोज मुलगा आणि वडील रोज काय करत होते तर शिकायला रोजच्या रोज येत होते. एकही दिवस खाडा नव्हता. रोज मुलगा आणि वडील शिकायला येत होते. शिरीषची प्रगती पाहून मला मात्र शिरीषची प्रगती पाहून मात्र प्रसंगी मी पण आश्चर्यचकित होत होतो. शिरीष रोज येत होता आणि जे काही लेखक शिकवत होते, जे काही गुरुजी शिकवत होते ते अगदी व्यवस्थितरित्या शिरीष शिकत होता. त्याचा हात वाजायलाच अतिशय हलका होता. त्याचा हात कोणाचा तर शिरीषचा हात वाजवायला अतिशय हलका होता आणि माझ्या सर्व विद्यार्थ्यात त्याची अंकलन शक्ती फारच दांडगी होती. आणि त्या शाळेमध्ये जेवढे विद्यार्थी होते, शिकायला आलेले होते, त्या सगळ्यांमध्ये कोणाची आकलन शक्ती दांडगी होती तर शिरीषची. नाना रोज त्यांच्या बरोबर येत व एक अक्षरही न बोलता शांत बसून राहत. नाना रोज शिरीषबरोबर यायचे आणि एकही शब्द न बोलता शांत बसून राहायचे. मी पण त्यांच्याशी बोलत नसे. नाना काही बोलत नाही म्हटल्यावरती लेखकही काही म्हणत नसायचे. हा हा म्हणता तीन महिने निघून गेले. हा हा म्हणता किती महिने झाले तर तीन महिने निघून गेले. आणखीन तीन महिन्यांनी होणाऱ्या माझ्या विद्यालयाच्या प्रथम कार्यक्रमात आपण शिरीषला कार्यक्रम द्यायचा असा मी निश्चय करून टाकला. आणखीन तीन महिन्यांनी विद्यालयाच्या प्रथम कार्यक्रमामध्ये आपण शिरीषला कार्यक्रम द्यायचा असा निश्चय कोणी केला तर लेखकाने, म्हणजे शिरीषच्या गुरुजींनी, की आता तीन महिन्यानंतर आपला जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम प्रथम म्हणजे पहिलाच कार्यक्रम शिरीष करणार स्टेजवर, असा मी निश्चय करून टाकला. आणि त्यानुसार मी शिरीषला म्हणालो, शिरीष अशा अशीच प्रगती कर कायम राहू दे. यावरती लेखक काय म्हणाले शिरीषला की शिरीष अशीच प्रगती तुझी कायम राहू दे, आपल्या विद्यालयाच्या कार्यक्रमात मी तुझा कार्यक्रम ठेवणार आहे. आपल्या विद्यालयाचा जो कार्यक्रम आहे तीन महिन्यानंतर तेव्हा तुला तुझा कार्यक्रम मी ठेवणार आहे. पण त्याच्या चेहऱ्यावर आनंदाच्या काहीही भावना दिसल्या नाहीत. पण शिरीषला लेखकाने जी ऑफर दिली होती त्या ऑफरचं लेखक शिरीषवरती काहीही परिणाम झाला नाही. शिरीषच्या चेहऱ्यावर आनंदाच्या काहीही भावना दिसल्या नाहीत. इतके नव्हे तर त्याला त्याचा चेहरा काहीसा उतरला. हे ऐकून उलट शिरीषचा चेहरा आनंदित होण्याऐवजी तो चेहरा उतरला. म्हणजे चेहरा एक चेहऱ्यावरती एक प्रकारचं काय म्हणतो आपण, इतकेच नव्हे तर त्याचा चेहरा काहीसा उतरला. उलट हे ऐकून त्याला आनंद व्हायला हवा होता तर त्याचा चेहरा काहीसा उतरला. म्हणजे त्याच्यावर चेहऱ्यावरती जो आनंद असायला हवा होता तो आनंद नव्हता, तर चेहऱ्यावरती काय होतं, एक प्रकारचं दुःख जणू काही आहे असं लेखकाला जाणवत होतं. मी विचारले, काय तुला हे ऐकून काहीच आनंद वाटत नाही का? तेव्हा लेखकाने शिरीषला विचारले, काय तुला मी हे एवढं सांगितलं तर तुला आनंद नाही झाला का? गंभीर आवाजात ठाशीच स्वरूपाचे उत्तर आले, माझ्यापेक्षा नानांना त्याचा आनंद जास्त होईल. लेखक शिरीषला जेव्हा विचारतात की मी तुला जे काही आता सांगितलं आहे की तुझा कार्यक्रम माझ्या शाळेच्या विद्यालयाच्या कार्यक्रमात तुझा कार्यक्रम मी ठेवणार आहे, तर तुला आनंद नाही झाला का? त्यावर शिरीष काय म्हटला, माझ्यापेक्षा नानांना त्याचा जास्त आनंद होईल.